धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी पंच्याहत्तर टक्के सरकारने मान्य केल्यामुळे करमाळा येथे जल्लोष करताना प्राचार्य शिवाजी बंडकर व सर्व सहकारी आणि कार्यकर्ते. यावेळी अचानक पाटसून आलेले मेंढपाळ भेटल्यानंतर त्यांच्यासोबत हा त्यांनी जल्लोष केला, हे आपण प्रत्यक्षात पहा.
म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. झाला धनगड रद्द झाला. झाला रे झाला धनगड रद्द झाला.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही पाटस पाटस.
हा, आता कुठून निघाले?
असं हिंडायचं आता, जायचं इकडं खाली कर्जत.
होय, तुम्हाला आरक्षण मिळाले, काय वाटतं तुम्हाला त्याच्यावर?
हा, बरं वाटतंय ना आम्हाला.
आता तुम्ही रोज एका ठिकाणी म्हणजे एका गावात किती दिवस थांबता?
ना असंच कायमच हिंडतो आम्ही, दोन दिवस इथं एक दिवस तिथं, असं चालू राहतं आम्ही.
कायमच बाहेर. मग तुमची मुलं काय करतात, शिक्षण ही ती कुठं?
मुलं आहे तर घरी, काय साळला काय मेंढ्या का काय
मग समजा आता मध्ये आधी मध्ये आधी तुम्ही आजारी पडले, काय झाले तिथं कोण सेवा?
नाही, जा इकडंच करायचं दवाखाना.
मुलांची शाळा होत नाही तर कुठं घालता तुम्ही शाळेत?
होती ना होती, पण आमच्या गावाला शिकते ते.
गावाकडे शिकतात. पण तुम्ही आता तुम्ही जिथं फिरता तिथं तुमच्या बरोबर मुलं फिरतात.
ही आता ज्या जी थोडी जा हाय तर
मग ते आतापर्यंत सरकारकडनं तुम्हाला फायदा काय मिळालाय का? आता हे
नाही काय याचा मिळत आहे आम्हाला फायदा न काय याचा काय
आता समाजाला आरक्षण ही ती पाहिजे का नको?
पाहिजे ना.
मग आता ही सोयी सुविधा सरकारने द्यायला पाहिजेत ना.
मग काय
जिथं जाईल तिथं मुलांना शिक्षण पाहिजे.
आता तसं तर द्याय ना तर ना मुलांना हे काय मुलांना काय काय शाळा अशी शाळा वाचणी झाली.
मग आता ही लहान मुलं तुम्ही सोबत घेऊन फिरताय, ह्यांच्या आरोग्याचा शाळेचा प्रश्न कोण हे बघतं सगळं?
आता कवा मोठी होती ना तवा घालायची.
एका गावात किती दिवस राहता?
कुठला दोन दिवस एक दिवस राहायचं आणि जायचं मरून.
म्हणजे दोन दिवसाचा मुक्काम आणि पुढचा प्रवास.
हा.
बर, कुठून कुठे चालले?
वरणा.
येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. झाला धनगड रद्द झाला. झाला रे झाला धनगड रद्द झाला.
चला.